नमस्कार, श्री स्वामी समर्थ. विठ्ठलाला तुळशीचा हार आणि मंजिरीचा हार का अर्पण करतात ते आज आपण पाहूया. एक छोटीशी कथा आहे. तीन वर्षाची तुळशी आपले छोटे छोटे हात जोडून विठ्ठलाला नमस्कार करत होती आणि चांगली बुद्धी दे अशा बोबड्या बोलात तिने त्याला सांगितले आणि तिथला छोटा झाडू घेऊन जसं जमेल तसं देऊळ साफ करू लागली. येणारे जाणारे कौतुकाने पाहत होते आणि म्हणायचे, कसे व्हायचे या पोरीचं, असं म्हणून देवदर्शन घेऊन जात होते. तुळशीला सगळे तुळशीच म्हणत होते. तीही नुसतीच गोड हसायची, तिला यातलं काहीच कळत नव्हतं. हळूहळू तुळशी विठ्ठलाची परमभक्त झाली. रोज देऊळ झाडणे, फुले गोळा करणे, त्याचा हार बनवणे किंवा जमेल तशी भक्ती करणे, देवाची गाणी म्हणणे असा दिनक्रम तिने आखून घेतला होता. येणारा जाणारा प्रत्येकजण हळहळत असे, कसं होणार या छोट्या मुलीचं, कारण तुळशी होतीच तशी. अत्यंत काळी, उंचीला कमी. तुळशीला रोज हे ऐकून पाठ झाले होते, पण ते असे का म्हणतात हे मात्र तिला कळत नव्हते. एके दिवशी एक बुवा कीर्तन करत होते. त्यात काळ्या विठ्ठलाचे वर्णन ते करू लागले. त्याची मनापासून भक्ती केली तर तो कसा भक्तांना प्रसन्न होतो तेही लोकांना ते सांगत होते. त्यांच्याजवळ एक फोटो होता. त्यात तुळशीला तिचे प्रतिबिंब दिसले आणि मग तिच्या लक्षात आले की लोक रोज असे का म्हणतात तिला. दुसऱ्या दिवशीपासून तिने लोकांना सांगून टाकले की मी काळी आणि तो विठ्ठल पण काळा, तो माझ्याशी लग्न करेल, तुम्ही कोणी तर काही काळजी करू नका. लोक हसून तिची चेष्टा करू लागले. आता तर तिने ध्यासच घेतला, तर लग्न करेन तर विठ्ठलाशीच. तिने विठ्ठलाला साद घालायला सुरुवात केली. रात्रंदिवस ती अखंड नामस्मरण करू लागली. हळूहळू तिच्या अंगातले त्राण कमी होऊ लागले. सगळे तिला नाद सोडायला सांगू लागले, पण व्यर्थ. तिने नाद सोडला नाही. इकडे विठ्ठलाने रुक्मिणीला सांगितले, मला धर्तीवर ताबडतोब जावे लागेल, माझा भक्त माझी आठवण काढतोय. रुक्मिणी म्हणाली, चला पटकन जाऊ, मीही येते. विठ्ठलाने मनाई केली, पण बायकांचा स्वभाव मुळातच संशयी. मग रुक्मिणी कशी सुटेल? तिने प्रश्नांचा भडीमार करायला सुरुवात केला. तुमचा तो भक्त ती आहे का तो आहे? पण विठ्ठलाने काहीच सांगितले नाही. इकडे शेवट तुळशी शेवटच्या घटका मोजू लागली होती. विठ्ठलाचे लक्ष उडाले. विठ्ठलाला असे भक्तांना पाहणे कधीच आवडत नाही. विठ्ठलाला धीर निघेना. शेवटी विठ्ठल धावत आला. तोपर्यंत तुळशीचे सगळे अंग थंड पडले होते. तिचा प्राण फक्त तिच्या टाळूत होता. केसातून तो बाहेर पडणार इतक्यात देवाने तिचे केस वरच्यावर धरले.
त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याचे थेंब तुळशीच्या डोक्यावर पडले आणि त्याच्या मंजिरा झाल्या. देवाने तुळशीला सांगितले, तू माझी खरी भक्त आहेस. तू सदैव माझ्याजवळ राहशील. तू माझ्या भक्तीने माझ्या हृदयात स्थान मिळवलं आहेस. माझ्या अश्रूंच्या ज्या मंजिरा झाल्या त्यातून तुळस उगवेल आणि तुझ्या नावाचीच. आणि इथून पुढे मंजिरा असलेला तुळशीचा हार मला घातला जाईल आणि तू अखंड माझ्या सहवासात राहशील. युगानुयुगे तेव्हापासून कायम विठ्ठलाला मंजिरा असलेलाच हार घातला जातो. आजही ती प्रथा कायमस्वरूपी चालूच आहे. विठ्ठलाला मंजिरा असलेल्या तुळशीचाच हार घालतात. धन्यवाद.